नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. चला तर मग पावसाळा लागला आहे आणि आता खरंच पावसाळ्याने वाटत आहे, नाहीतर आतापर्यंत असं वाटत होतं की पाऊस आहे की नाही, पावसाळा आहे की नाही माहीत नाही. थंड तर वातावरण होतं, पण पावसाळा कुठं गायब झाला माहीतच नव्हता. पण आता वाटत आहे की खरंच पाऊस आला आहे, कारण की 2 दिवस झाला आहे पाऊस इतका चालू आहे, म्हणजे साधारण तरी बराच आहे, कारण की डेली पाऊस असल्याने असं वाटत आहे की आता खरंच पावसाळा चालू झाला. तर मग काय मिस्टरांना वाटलं काहीतरी चमचमीत कुरकुरीत खायचं. मी म्हटलं पापड तळते मी ज्वारीचे, तर ते त्यांना आवडले, पण ते म्हणत होते मलाही काहीतरी बनवावंसं वाटत आहे, तर मी आज काहीतरी नवीन बनवायचा प्लॅन करते. तर ठीक आहे म्हटलं, काहीतरी नवीन बनवायचं आहे तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या बनवा, मी माझं बनवलं आहे, कारण की मला आता बनवायचं नाही आहे. बाळाला बघता बघता मला कामं करता करता उशीर होऊन जातो. तर मग त्यांनी ठरवलं की आता आपण काहीतरी नवीन बनवायचं. मग त्यांनी घेतलं बेसन, कांदे कापून घेतले, मिरची कापून घेतली आणि मग मी त्याच्यामध्ये बेसन, मीठ आणि हळद, थोडीशी मिरची तर टाकलीच होती, तिखट वगैरे काही टाकलं नाही, थोडासा ओवा टाकला आणि बघू शकता छान असं छान प्रकारे भिजवून घेत आहे. भिजवून थोडं थोडं पाणी टाकत आहे, मिक्स करत आहे आणि थोडं थोडं बेसन टाकत आहे. बेसन मिक्स करून घेतलं आणि कुरकुरीत असे भजी करायचा त्याचा प्लॅन होता. मग त्यांनी छान असं भिजवत होते. त्यांनी आधी हॉटेलमध्ये काम केलं आहे, यानुसार त्यांना माहीत होतं की कसं काय करायचं, कसं बनवायचं. आता मला काय माहीत कसं बनवायचं. हे बघा, मी पापड ज्वारीचे तळले होते आणि इकडे चालू आहे बेसन बनवायची तयारी. तिकडे भाशी म्हणजे मदत करू लागत आहे आणि ते दोघंही मिळून बनवायचा प्लॅन करत होते. तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही दोघंही बनवा, मी काही बनवत नाही, कारण की मला येतो त्रास आता. आणि तिकडे बाळ रडत होतं, त्या बाळाला घेतलं आणि ते बघता बघता मग त्यांनी बस आणखी बेसन घेतलं, आणखी बनवायचा जुने लोक म्हणायचे की पावसाळ्यामध्ये तळणाचं खाल्लं तर म्हणजे जे आपण दूषित पाणी पितो त्यानुसार ते त्या तळणाच्या याच्यानुसार कमी होतात. दूषित पाणी आपल्या पोटामध्ये गेलं तर तळणाचे पदार्थ खाल्ले तर ते कमी होतात. म्हणून जे आपण आता म्हणजे सणवार जे बघतो आहे ते त्यानुसार ठरवल्याप्रमाणे जुन्या लोकांनी केलेले सणवार जे आहे ते त्याचप्रमाणे आहे, जास्त प्रमाणात ते पावसाळ्यातच असतात. म्हणून जे तळणाचे पदार्थ आहे ते पावसाळ्यात खाल्ले जातात. म्हणून आता ठरवलं आहे की तळणाचे पदार्थ ते पावसातच खाल्ले तर जे आपण दूषित पाणी पितो ते दूषित पाणी आपल्या शरीरावर परिणाम करणार नाही. तर मग त्यांनी तर छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्याच्यानंतर आता मलाच काढायचे होते भजे. बघू शकता छान असे झिंग्यासारखे भजे, जे कांदा जास्त प्रमाणात होता आणि बेसन कमी प्रमाणात होतं, तर कांद्याचे कुरकुरीत असे भजे तयार झाले, गरमागरम भजे. तर त्यांनी टाकले आणि मला तळायचे होते, मला काढायचे होते, कारण त्यांचे हात भरलेले होते. तर ते म्हणत होते तू काढ, मी टाकते.
कांद्याचं.
तेल कमी झालं का?
त्याच्यानंतर मग मला करायला लावले. मग मी माझा व्हिडिओ का नाही बनवणार? मग मी म्हटलं तुम्ही केले ना आतापर्यंत, आता मी माझा व्हिडिओ बनवून घेते. आणि छान असे भजे केले म्हणून सर्वांना सांगते. पण खोटं कसं बोलणार, कारण की व्हिडिओमध्ये जर तुम्हाला दिसलंच आहे, सगळेजण बघतच होते की तुझ्या मिस्टरांनी बनवले. सगळेजण कमेंट्स करायच्या आधीच मीच सांगून देते की माझ्या मिस्टरांनी बनवलेले आहे. आणि त्याचं जे थोडंसं राहिलं, त्यानंतर थोडासा त्रास आलेला वाटलं तर की तू बनवून बघ म्हणत होती, तर मी बनवून बघितले. आता एक एक रेसिपी शिकत तर आहेस. आता 7-8 वर्ष झाले लग्नाला, एक एक रेसिपी ते सांगत आहे आणि मी शिकत आहे. तर बघा आमचे असे कुरकुरीत भजे छान झाले, सगळ्यांना आवडले आणि सगळ्यांना मनसोक्त खाल्ले. तिकडच्या साईडनं भाजी शिजत होती, सकाळची वेळ होती, सकाळचा स्वयंपाक करून हे चाललं होतं. पहिले मी पापड तळून घेतले, त्याच्यानंतर हे आमच्या भज्याचा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांनी मिळून खाल्ले, पण मन नाही भरलं, कारण की भजे इतके छान झाले होते की खावंसंच वाटत होते आणखी आणखी. मुलाने आणि भाशीने मिळून खाल्ले. मुलाला विचारलं तुला कसे वाटले, नंतर त्याच्या व्हिडिओमध्ये रिॲक्शन दिसणारच, कारण की तो म्हणत होता पहिलं मला खाऊ दे, त्याच्यानंतर माझे रिॲक्शन सांगते तुला. तर त्याची रिॲक्शन बघण्यासाठी मी त्याच्याकडे थांबून होती, पाहत होती. तर तो म्हणत होता थांब मला टाईम मिळू दे, मला खाऊ दे, चव बघू दे. त्याच्यानंतर त्याचं रिॲक्शन बघायचं होतं. तर तो म्हणत होता खरंच छान झाले. आणि मिस्टर म्हणत होते तुला बनवता येतात का, तर मी म्हटलं मला नाही बनवता येत, कारण की मी कधी ट्राय केलंच नाही. असे साधे बनवता येतात, कधी कधी माझ्या हातचे छान होऊन जाते. बघू शकता किती छान असे झिंगा भजी तयार झाले. मग खाऊन बघितले तर खरंच छान झाले. या मग खायला. त्याच्यानंतर मग मुलाचे रिॲक्शन बघितले तर मुलाचे रिॲक्शन छान होती. तो म्हणत होता खरंच छान आहे. आणि त्याला एक खाता खाता असं वाटलं की आणखी आणखी मिळायला पाहिजे. मग त्याने थोडीशी शाळेमध्ये घेऊन गेले. इकडे बाहेर चालू होता पाऊस. आता पाऊस तर चालूच आहे, सगळीकडेच चालू आहे. इतका पाऊस नाही आहे कारण की पूर येण्यालायक, पण साधारण चालू आहे. चला मग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.